हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. हे बघा, आरू आली आहे स्कूलमधून आणि स्कूलमधून आल्यानंतर पहिले तिला खेळायचं आहे झुला.
झुला.
<laughs> आम्ही आमच्या गार्डनमध्ये आहोत आणि मस्तपैकी झोका खेळतोय आणि हे छान असा नजारा आमच्या बिल्डिंगच्या मागच्या ग्राउंडचा. तर हे बघा, प्रचंड असं हे झाड, छान असं गार्डन. आणि इथून आरू चालत, जेव्हा आम्ही स्कूटीवर नाही चालत येणार तेव्हा आरू नक्की खेळतात, है ना आरू झोका? तर आरूचं चाललं आहे झोका खेळायचं काम. अरे कुठे गेली? खेळता खेळता अशी गायब होते. हे बघा कुठे चढते बघा ती. मग असे हे ॲक्टिव्हिटीज ती करते. आणि ही समोर दिसते झाडाच्या मागची बिल्डिंग आमची आहे ना गं. छान असं आरूनी मग नंतर आम्ही कोणीच नव्हतं तर आरू आणि मीच होती आमच्या गार्डनमध्ये, कारण सकाळचा टाईम होता 11चा. तर छान असं आरू गार्डनमध्ये खेळत होती. मला बोलले उलट्या साईडने नाही चढायचं, सरळ साईडने चढायचं. तर बिचारी आपली पळते आणि खेळते. तर अशी आमची आरू, ती दाखवते की बघा मी स्लाईड कशी खेळते. <laughs> आरू तुला काय बोलायचं याच्यावर? कशी खेळते तू स्लाईड?
अशी
अशी अशी अशी. अरे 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 आलू कुठे गेली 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 गेली, आली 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 आली. <laughs> अशी आरूची आणि माझी मजा. त्याच्यानंतर तिला बोलली चल घरी, तर बघा माझ्या आधी पळाली ती घरी, चावी माझ्याकडे आणि ती पुढे. अशी आमची आरू बघा हसते कशी. त्याच्यानंतर बघा किती छान असं छोटंसं गुलाबाचं फूल होतं. हे बिल्डिंगच्या मागच्या साईडला झाडं आहेत आमची, छोटंसं आणखीन गुलाबाचं झाड जास्वंदी झाड मिक्स झालं आहे. त्याच्यानंतर हे बघा झाडच झाडं, ही सगळी हा सगळा रो आमच्या झाडांचा आहे. आम्ही खाली झाडं लावली वरती. तर हे बघा आरूला छान वाटले अशी फुलं, ती बघते. सगळ्या प्रकारच्या फुलांची झाडं आहेत आमच्याजवळ.
तर मी 4 पार्क.
हां, त्याच्यानंतर छान असे फॅन्सी म्हणजे घरामध्ये लावणारी झाडं. हे जास्वंदाचं एकदम छान असं फूल, एकदम डार्क जास्वंद, ती ॲलोवेरिया. हे शोची झाडं, हे बघा किती छान छान पानं आहेत ना. ही अशी आमची छोटीशी काय बोलतात नर्सरी. <laughs> त्याच्यानंतर बघा कशी नाचत नाचत चालली. आणि हे बघा चढलो वरती आम्ही. आणि आल्यानंतर ही बघा इथे पण वरती झाडं आहेत थोडीशी आमची. ज्यांना ऊन नाही लागत ते वरती ठेवले, ज्यांना ऊन पाहिजे ते खाली ठेवले. आणि नंतर आरू बोलते welcome to YouTube my family आमच्या घरामध्ये. त्याच्यानंतर आरूनी कपडे वगैरे चेंज वगैरे सगळं तयारी केली. नंतर खायचं होतं तिला चिवडा.
आणि संध्याकाळ झाली, दुपारचं शूट नाही झालं, जेवलो. मग जेवणामध्ये काय, तर छान असे मी चिवडा बनवते. एका साईडला चहा ठेवला आहे, एका साईडला चिवडा. मस्त असे शेंगदाणे फ्राय केले आणि तिला विचारलं मी नक्की काय खायचं तुला, तर तिने सांगितलं मम्मी असं असं खायचं चिवडा. तर मग मस्त चिवडा वगैरे बनवला. त्याच्यामध्ये आता टाकते मी मीठ, मिरची. कधीतरी ट्राय करा मक्याचे पोहे असे फ्राय करायचे, शेंगदाणे, त्याच्यामध्ये हलकंसं मीठ आणि हलकंसं मिरची पावडर, छान मिक्स करायचं. आणि संध्याकाळच्या स्नॅक्सला बाहेरचा चिवडा कधी बनलेला असतो कधी नाही, त्याच्यापेक्षा आपला इन्स्टंट 10 मिनटात बनणारा आणि झटपट असा फ्रेश घरच्या तेलांचा छान असा बनवायचा आणि मस्त एकजीव करून घ्यायचा मस्तपैकी आणि चहासोबत खायचा. हे बघा असं. तर छान आम्ही नाश्ता वगैरे बनवला आणि त्याच्यानंतर हे बघा, वाव यमी. आणि मग नंतर त्याच्यासोबत एक कप चाय, चाय आणि मक्याचा पोह्याचा चिवडा, आहा कॉम्बिनेशन इतकं छान. कधीतरी ट्राय करा, नेहमीच काय ते. नंतर हे बघा आमचा दादा जे जे पप्पा करतोय, आरू लुडो खेळते. आणि हे बघा हे चाय, चायचे 2 कप, म्हणजे आरू चहा नाही पित, आरूचे पप्पा आणि मी चहा पिते. त्याच्यानंतर मस्तपैकी असा फ्राय केला चिवडा आणि मग तो चिवडा संपायला 10 मिनटं पण नाही लागत आमचं. <laughs> एक कप चाय आणि चिवडा असे आमचं संध्याकाळची मेजवानी. त्याच्यानंतर आम्ही तयार होऊन चाललो आहोत एका लग्नाला, हळदीला. तर मस्तपैकी तयारी केली आणि आरू, मी, आरूचे पप्पा आहो आणि नमन दादा असे आम्ही चौघंजणं चाललो आहोत. तर ते बघा हे माझे सगळे फ्रेंड, पल्लवी, वर्षाताई, लीना, भरपूर जण असे आम्ही सगळेजण, आमचा ग्रुपच होता. आणि तिथं नवरदेव नवरी होती, ॲक्च्युली नवरीकडनं आम्ही आलेलो आणि सगळे लाईन गिफ्ट द्यायला बसलेले होते. तिथं आरू आणि तिचा दादा दोघं जणांचं वेगळंच काहीतरी चालू होतं. ते बघा, याला तुमच्याकडे काय बोलतात, पैसा पाणी असं काहीतरी गेमचं नाव. त्यानंतर छान आम्ही तिथे गेलो. हा बाहेरच्या साईडचा व्ह्यू आहे, एंट्री गेट. चुकून पहिला व्हिडिओ नंतर अपलोड झाला, हा आधी झाला. अशापैकी छान असं डेकोरेशन होतं. आम्ही जेवलो वगैरे. जेवल्यानंतर आम्ही आईस्क्रीम खायला गेटच्या बाहेर गेलो. तिथून छान अशी आईस्क्रीम खाल्ली. हे बघा, आहो बघा बघा, मी साधी खाते ते मस्त काय खात होते ग, फालुदा. आणि आरू आमची एकदम सिम्पल आहे ना. आणि आम्ही खाल्लं वगैरे आणि आम्ही आता निघालो आहोत घरी. आमच्या आऊंनी आणली गाडी आणि आता आम्ही गाडीत बसू आणि चाललो. तर कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ, आमचा चाय पाणी नाश्ता? नक्की आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. आणि हे बघा, हे ते लग्नाचं हॉल. अशा पद्धतीने आम्ही.